नमस्कार मित्रांनो, आता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील निर्देशांक या प्रकरणातील आज आपण शेवटचा पुढचा मुद्दा निर्देशांकाच्या मर्यादा या विषयीची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, निर्देशांक अर्थशास्त्रात खूप मोठ्या प्रमाणात वापरले जातात, त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु निर्देशांक जरी मोठ्या प्रमाणात वापरले जात असेल तरी त्याला काही मर्यादा आहेत. ह्या मर्यादा आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. ह्या मर्यादा लक्षात घेऊन त्याचा वापर किती आणि कशा पद्धतीने करायचा हे आपल्याला समजेल. यासाठी निर्देशांकाच्या मर्यादा खूप महत्त्वाच्या असतात. पहिली मर्यादा सांगितली जाते नमुन्यांवरती आधारित. निर्देशांक जे बनवले जातात, जे निर्देशांक आपण तयार करतो ते नमुन्यांवरती आधारित असतात. याचा अर्थ काय, तर आपण सर्वच घटकांचा अभ्यास करून तो निर्देशांक तयार करत नाही, नमुने निवडतो आणि त्याच्यावरून हा निर्देशांक तयार करतो. म्हणून तो चुकांपासून मुक्त आहे असं आपल्याला 100% खात्री देता येत नाही, कारण थोड्याच वस्तूंचा आपण विचार करून तो तयार केलेला असतो. त्यामुळे तो उपयोगी जरी असला तरी तो खात्रीशीर बनतोय, खात्रीशीर आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणून तो नमुन्यांवरती आधारित असलेला आहे. ही एक त्याची मर्यादा आहे. दुसरी मर्यादा आहे की आकडेवारींवर आधारित आहे. याचा अर्थ काय, तर निर्देशांक हा निरनिराळ्या प्रकारच्या पण अपुरी आकडेवारी जी गोळा केली जाते त्याच्यावरती आधारित हा निर्देशांक असतो. याचा परिणाम काय होईल, तर निर्देशांकाच्या निष्कर्षावरती त्याचा परिणाम होतो. आकडेवारी जर आपण व्यवस्थित जर आपण ऑलरेडीच अपुरी माहिती घेत असेल तर आकडेवारी अपुरी असल्याने निष्कर्ष देखील तेवढे परिणामकारक असतील असं सांगता येत नाही. निष्कर्षावरती देखील त्याचा परिणाम झाल्याचं दिसून येतं. त्यानंतर तिसरी मर्यादा आहे निर्देशांकाची सूत्रांची उणीव. निर्देशांक तयार करण्यासाठी पर्टिक्युलर असं फिक्स सूत्र नाही, अचूक सूत्र नाही. आपण जे आतापर्यंत सूत्र वापरली ज्याच्याद्वारे निर्देशांक काढून पाहिले ही फक्त सरासरी काढण्याची सूत्र आहेत. याच्याद्वारे सरासरी मिळते. अचूक असा निर्देशांक आणि त्याच्यासाठी तयार केलेले सूत्र असं नाहीये. त्यामुळे सरासरीच्या ज्या काही मर्यादा आहेत त्या मर्यादा निर्देशांकात देखील दिसून येतात. त्यामुळे निर्देशांकावरती मर्यादा आलेली आपल्या. यानंतर आहे चौथं, निर्देशांकाचा चुकीचा उद्देश. निर्देशांक हे विशिष्ट हेतूने तयार केले जाणारे घटक आहेत. त्यामुळे मूळ वर्षाची आपण निवड करतो आणि मूळ वर्षाची तुलना चालू वर्षाची करतो. जर एखाद्या व्यक्तीला मुळातच निष्कर्ष त्याच्या पद्धतीने काढायचे असतील तर तो चुकीच्या उद्देशाने निर्देशांक बनवू शकतो. म्हणजे एखादं तुम्हाला एखाद्या वर्षामध्ये तुमचा झालेला नफा कमी दाखवायचा आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही मूळ वर्ष निवडतानाच ज्या वर्षामध्ये खूप जास्त नफा मिळालेला आहे असं वर्ष मुद्दाम होऊन तुम्ही निवड करू शकता आणि त्याच्यामुळे त्या नफ्याच्या तुलनेत तुमचे हे वर्ष ऑटोमॅटिक कमी नफ्याचं दिसेल आणि मग तुमच्या पद्धतीने त्याचे निष्कर्ष मिळू शकतात. त्यामुळे निर्देशांक हा चुकीच्या उद्देशाने देखील बनू शकतो, त्यामुळे निर्देशांकावरती मर्यादा येतात. दुसऱ्यांनी तयार केलेला असेल तर तुम्ही तो खात्रीशीर सांगू शकत नाही की हा फायद्याचाच आहे. त्यानंतर आहे अर्थव्यवस्थेतील बदल. आता अर्थव्यवस्थेच्या बाबतीत जर विचार केला तर अर्थव्यवस्था आणि अर्थव्यवस्थेतील जे घटक आहेत म्हणजे लोकांच्या आवडीनिवडी, सवयी किंवा लोकांच्या अपेक्षा असतील, ह्या नेहमीच बदलणाऱ्या आहेत, त्या सतत बदलत असतात. मग अशा बदलणाऱ्या घटकांचा ह्या निर्देशांकामध्ये समावेश केला जात नाही, याच्या बाबतीतले माहिती गोळा केली जात नाही, याच्या बाबतीत निर्देशांक बनवला जात नाही, त्याचा समावेश या निर्देशांकामध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे अर्थव्यवस्थेतील बदल मोजतं पण अशा प्रकारच्या बदलांचा यामध्ये अभ्यास होत नाही. त्यानंतर गुणवत्तेतील बदल देखील मोजताना निर्देशांकाला मर्यादा आहेत, कारण वस्तूच्या गुणवत्तेत देखील आपण बदल करत असतो, पण निर्देशांक ह्या प्रकारच्या बदलाकडे दुर्लक्ष करतोय, त्याच्याकडं पाहिलं जात नाही. त्यामुळे निर्देशांक हा व्यवस्थित बनलाय असं आपल्याला खात्रीशीर सांगता येणार नाही. उदाहरणार्थ चांगल्या वस्तू जर बनवल्या, गुणवत्तापूर्ण जर वस्तू बनवल्या तर त्या वस्तूंची किंमत देखील जास्त असते आणि त्या वस्तू तयार करण्यासाठी आलेला खर्च देखील जास्त असतो. मग असं असेल तर त्याची तुलना तुम्ही दुसऱ्या एखाद्या साध्या वस्तूची करून झालेला बदल विचारात घेऊ शकत नाही. त्यामुळे गुणवत्तेतले बदलांकडे दुर्लक्ष आहे. अर्थव्यवस्थेतल्या काही विशिष्ट घटकांकडेच तो पाहतो, पण महत्त्वाच्या काही घटकांकडे तो दुर्लक्ष करतोय, म्हणून निर्देशांकावरती मर्यादा येते. त्यानंतर आहे बैजिक भार. बैजिक भार म्हणजे निरनिराळ्या वस्तूंना दिलेला भार ह्या ठिकाणी वेगवेगळा दिलेला तुम्हाला पाहायला मिळतो. सगळ्या वस्तूंना सारखा भार किंवा योग्य भार दिलाय असं देखील आपल्याला म्हणता येत नाही. इथं बैजिक स्वरूपातल्या प्रॉब्लेम निर्माण होतात. नंतर आहे शेवटची मर्यादा, मर्यादित व्याप्ती. निर्देशांकाच्या बाबतीमध्ये आपल्याला असं दिसून येतं की एका हेतूने तयार केलेला निर्देशांक जो आहे तो इतर कारणांसाठी वापरता येत नाही, ही त्याच्यावरती असलेली महत्त्वाची मर्यादा आहे. त्यामुळे निर्देशांकावरती मर्यादा असल्याचं आपल्याला दिसून येतं, म्हणता येतं. अशा पद्धतीने निर्देशांकाच्या काही मर्यादा आपल्याला ह्या ठिकाणी सांगता येते. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. निर्देशांकाच्या बाबतीतल्या कुठल्या मर्यादा आहेत याची आपण अभ्यास केलेला आहे आणि निर्देशांकाचा भाग देखील या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे.